सध्या काय की वातावरण जरी दाखवत असलं तरी सारखा बदल हवामानामध्ये होतोय, त्याच्यामुळे गॅरंटेड अशा प्रकारचं वातावरण सध्या पावसाचं नाही आहे.
हां, हां. हं.
काही विभागात थोडंफार WDचा प्रभाव असल्यामुळे गारपीट होईल आणि हलका पाऊस होईल काही विभागामध्ये.
हां. हं, हं, हं.
फार पाऊस नाही आहे. 27-28ला ते वातावरण साधारण आहे, तोपर्यंत थोडी ढगाळ परिस्थिती आहे.
हां, हां, हां.
आज देखील थोडं बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, तुमच्या जालन्याच्या काही भागामध्ये ढगाळ परिस्थिती अधिक राहील.
हं.
एका दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस पण होईल.
हां, हां.
त्यामुळे पावसाचं वातावरण आहे, परंतु सध्या काही थंडीचे दिवस आहेत, कोरडं हवामान आहे.
हां, बरोबर आहे.
त्यामुळे थोडी अरबी समुद्रातून आलेल्या आर्द्रतेमुळे आणि बंगालच्या उपसागरातील आर्द्रतेमुळे थोडं वातावरण तयार झालं आहे, परंतु ते काही फार असं प्रभावी नाही आहे.
हं. हं.
म्हणजे शेती पिकांना अगदी भरणी करेल एवढा पाऊस सगळीकडे होईल नाही, थोडाफार काही भागामध्ये थोडा पाऊस होईल.
हो ना? हां, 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 हां. तर सर, काही गारपीट वगैरेची शक्यता आहे का समजा?
हो, गारपिटीची शक्यता आहे, पण ते हवामान जागा बदलते सारखं, त्याच्यामुळे ते नेमकी कुठे होईल, कुठल्या जिल्ह्यात होईल हे सांगणं थोडं बदलतंय ते सारखं वातावरण.
हो. हां, आपण बऱ्याचशा मॉडेलमध्ये बघितलं तर वातावरण बदलल्यासारखं वाटते समजा, ते मॉडेलच बदलत आहे समजा.
मॉडेल नाही बदलत आहे, ते ॲक्च्युली कसं हवामानात सारखे बदल होतात, ते मॉडेल शो करत असतात.
हां, हां, हां. बरोबर आहे सर. ओके, ओके.
तर ते काही हवामानात सध्या काही पावसाचं वातावरण नसतंय ॲक्च्युली, कधीतरी हे वातावरण तयार होतं अपवादात्मक परिस्थितीमध्ये, तर तसं ते वातावरण तयार झालंय.
धन्यवाद सर. हां, हां. हं. हो, बरोबर आहे. नाही बरेचसे.
मागे काही दिवस मॉडेल हे 21 तारखेपासून 28 तारखेपर्यंत चांगला पाऊस दाखवत होतं, परंतु नंतर त्यात बदल झाला.
हां. हो. हां, बरोबर आहे सर. सर, हे जे पाऊस आहे समजा, बरेचसे हवामान तज्ञ म्हणत आहे की 26, 27, 28 पावसाळी वातावरण राहणार.
हो ना, पावसाळी वातावरण राहील, परंतु सर्व दूर नाही आहे ते.
हो का? तरी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार सर?
ते सध्याच्या अंदाजानुसार तरी ते सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, नंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया असं ते वातावरण तयार होईल असा अंदाज आहे.
हं. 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 हां, हां.
पण कोकण किनारपट्टीत काय एवढं वातावरण असणार नाही, थोडंफार चंद्रपूरमध्ये असू शकतं किंवा उत्तर महाराष्ट्रात सध्या ढगाळ परिस्थिती आहे, परंतु पुढे मोठं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही.
हो का? हं. हो. हं, हं, हं. सर, पुढच्या महिन्यातला काय म्हणते समजा अंदाज?
पुढच्या महिन्यात थंडी असेल, जर WD प्रभावी तयार झाले तर मग पावसाळी वातावरण तयार होईल आणि WDचं पावसाळी वातावरण हे गारपिटीचंच असतं.
हं. हो, बरोबर आहे सर.